नागपूरसह संपूर्ण विदर्भ सध्या प्रचंड उष्णतेच्या लाटेच्या तडाख्यात आहे. सोमवारी नागपूरमध्ये यंदाच्या हवामानातील सर्वात उष्ण दिवस नोंदविण्यात आला असून तापमान चौवेचाळीस दशांश सात अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचले. भारतीय हवामान विभागाचा इशारा आहे की ही लाट आणखी तीव्र होणार आहे. विदर्भात उन्हाळ्याने आपली तीव्रता गाठली असून नागपूर शहर रविवारी अक्षरशः तापून निघाले. तापमानाने चौवेचाळीस दशांश सात अंश सेल्सिअसचा टप्पा पार करत हंगामातील सर्वात उष्ण दिवसाची नोंद केली आहे. रविवारी तापमान चौवेचाळीस अंशावर स्थिरावले, मात्र उष्णतेसह दमट हवामानामुळे नागरिकांना अधिक त्रासदायक स्थितीचा सामनाही करावा लागला. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकवीस आणि बावीस एप्रिलला नागपूरचे तापमान पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, जे उष्णतेच्या लाटेचे स्पष्ट संकेत देणार आहेत. चंद्रपूर, अमरावती, ब्रह्मपुरी, अकोला, वर्धा या भागातही तापमान चौवेचाळीस अंशावर आहे. तर बुलढाणा सर्वात थंड असूनही तिथेही तापमान एकोणचाळीस दशांश सहा अंश सेल्सिअस नोंदविले गेले. रविवारी शहरभर उन्हाची तीव्रता जाणवत होती. सुट्टीचा दिवस आणि झळाळत्या सूर्यप्रकाशामुळे बहुतांश नागरिकांनी घरातच थांबणं पसंत केलं. सकाळी एकोणतीस टक्के असलेली आर्द्रता संध्याकाळी तेवीस टक्केपर्यंत खाली आली, ज्यामुळे उन्हाची झळ अधिक वाढली. हवामान खात्याच्या मते विदर्भात ढगांची उपस्थिती दिसू शकते, मात्र त्यातून काहीही थंडावा मिळण्याची शक्यता नाही. बांगलादेश, आसाम व पाकिस्तान भागात सायक्लोनिक सर्क्युलेशन असून त्यांचा मध्य भारतावर फारसा परिणाम होणार नाही. आरोग्य अधिकाऱ्यांनी नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा, पाणी भरपूर पिण्याचा आणि गरज नसल्यास शारीरिक परिश्रम टाळण्याचा सल्ला दिला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.